संघटना काय करत आहेत? सरकारी कर्मचाऱ्यांना जे भत्ते दिले जातात त्या तारखेपासून एसटी कर्मचाऱ्यांनाही ते भत्ते लागू असतील असा नियम आहे. पण 1 जानेवारी 2024 पासून सरकारी कर्मचाऱ्यांना 46 टक्क्यांवरून 50% महागाई भत्ता करण्यात आला व परत जुलै 2024 पासून 50 टक्क्यांवरून 53% महागाई भत्ता लागू करण्यात येत आहे, अशा टीव्हीला बातम्या चालू होत्या. महागाई भत्ता वाढून एक वर्ष होऊन गेलं तरी एसटी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता लागू करण्यात आलेला नाही. एसटी महामंडळात ढीगभर संघटना आहेत, पण त्यांना हे काम करता येत नाही. किती लाजिरवाणी गोष्ट आहे. या संघटना एसटी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक प्रलंबित विषयावर खूप सारे निवेदने एसटी महामंडळाला देतात, पण त्या निवेदनांचा काहीच फायदा एसटी कर्मचाऱ्यांना होताना दिसत नाही. या संघटना फक्त निवेदने देतात आणि गप्प बसतात, पण कोणतीही संघटना एसटी कर्मचाऱ्यांसाठी तळमळीने झटताना दिसत नाही. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून परिवहन मंत्र्यांना विनंती आहे की जे काही एसटी कर्मचाऱ्यांचं आर्थिक देणं पेंडिंग आहे ते लवकरात लवकर देऊन एसटी कर्मचाऱ्यांना खुश करावं, जेणेकरून एसटी कर्मचारी तुमची आयुष्यभर वाहवा करतील. आतापर्यंत खूप परिवहन मंत्री होऊन गेले, पण अजून एसटी कर्मचाऱ्यांना कोणी सुद्धा पाहिजे तेवढा न्याय दिलेला नाही. तुमच्या कालच्या घेतलेल्या निर्णयानुसार असे वाटते की खरंच तुम्ही एसटी महामंडळ कायमस्वरूपी टिकावे यासाठी काम करत आहात, कारण दरवर्षी स्वमालकीच्या 5000 बसेस महामंडळात घेणे फारच गरजेचे होते, कारण एसटी महामंडळातील बसेसची संख्या खूप कमी झालेली आहे. तुम्ही घेतलेल्या या निर्णयामुळे येणाऱ्या 5 वर्षात एसटी महामंडळाकडे 25,000 बसेस स्वमालकीच्या असतील. खरंच हा फारच चांगला निर्णय आहे. पण परिवहन मंत्री साहेब, एसटी कर्मचाऱ्यांचे सर्व थकीत देणी देऊन त्यांना सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्यात यावे यासाठी एक धाडसी निर्णय घेऊन एसटी कर्मचाऱ्यांना आर्थिक संकटातून वर काढावे एवढीच विनंती.